नमस्कार, I can training इन्स्टिट्यूटच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी सुयोग शिंदे सर आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. सैनिक स्कूलची परीक्षा यावर्षी 2026ची सैनिक स्कूलची परीक्षा 18 जानेवारी, रविवार दिनांक 18 जानेवारी या दिवशी होत आहे. नुकतेच या परीक्षेचे ॲडमिट कार्ड, प्रवेशपत्र ऑनलाईन वेबसाईटवरती रिलीज झालेले आहेत आणि या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा असा सैनिक स्कूलच्या परीक्षेला जाताना आपल्यासोबत कोणकोणती कागदपत्र घेऊन जायचे आहेत यासाठीचा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आज आपण या ठिकाणी बनवत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण यावर्षी राष्ट्रीय मिलिटरी स्कूलच्या परीक्षेच्या वेळी अपूर्ण कागदपत्र असल्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांना सेंटरच्या बाहेर परीक्षेविना उभं राहावं लागलेलं आहे आणि म्हणून आजचा हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे की सैनिक स्कूलच्या परीक्षेला जाताना कोणकोणती कागदपत्र आपल्यासोबत घेऊन जायची आहेत आणि ती कागदपत्र अत्यंत महत्त्वाची आहेत, यासाठी आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करत आहोत. मित्रांनो, तुम्हाला समोर स्क्रीनवरती ॲडमिट कार्ड दिसत आहे. याच्यावरती सिक्युरिटी पर्पजसाठी काही गोष्टी आम्ही हाईड केलेल्या आहेत. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, या ठिकाणी रोल नंबर तुमचा दिलेला असेल, कॅन्डिडेट नेम तुमचं या ठिकाणी व्यवस्थित आलंय का नाही ते तुम्हाला पाहायचं आहे. जेंडर या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता. तसेच application number, father's name, date of birth तुम्ही आपली प्रॉपर या ठिकाणी बरोबर आहे का, योग्य आहे का ते चेक करायचं आहे. या ठिकाणी जो फोटोग्राफ दिला जाईल तो देखील आपलाच आहे का हे देखील तुम्ही एकदा क्रॉस चेक करायचं आहे. त्यानंतर कॅन्डिडेट सिग्नेचर, आपली सही या ठिकाणी आले का नाही हे विद्यार्थ्यांनी व्यवस्थित पाहायचं आहे. या ठिकाणी एक्झाम सेंटर डिटेल्स हा अत्यंत महत्त्वाचा त्या ठिकाणी तुम्हाला दिलेला आहे. याच्यामध्ये क्लास अप्लाइड फॉर या ठिकाणी क्लास 9th आहे, तर जे विद्यार्थी नववीसाठी प्रवेशित होऊ इच्छितात त्यांच्यासाठी क्लास 9 येईल. जे विद्यार्थी सहावीसाठी प्रवेश घेऊ इच्छितात त्यांच्यासाठी या ठिकाणी क्लास 6 आलेला दिसेल. यानंतर medium of question paper medium, म्हणजे सैनिक स्कूलची परीक्षा वेगवेगळ्या भाषांमध्ये होत असते. सो मराठी मीडियमचे विद्यार्थी असतील तर या ठिकाणी मीडियम मराठी येईल, इंग्लिश मीडियमचे विद्यार्थी असतील तर या ठिकाणी ऑब्व्हियसली मीडियम त्या ठिकाणी इंग्लिश येणार आहे. डेट ऑफ एक्झाम 18 जानेवारी 2026.
रिपोर्टिंग एंट्री टाइम 12, दुपारी 12ची रिपोर्टिंग एंट्री टाइम आहे. एक लक्षात ठेवायचं आहे, रिपोर्टिंग टाइमच्या कमीत कमी 1 तास आधी सर्व विद्यार्थी पालकांनी सेंटरवरती पोचायचं आहे. रिपोर्टिंग टायमिंगच्या 1 तास आधी सेंटरवरती पोचणं गरजेचं आहे. गेट क्लोजिंग टाइम 1:30, 1:30 नंतर 1 वाजून 30 मिनिटांनंतर कोणत्याही विद्यार्थ्याला परीक्षा केंद्रामध्ये प्रवेश दिला जात नाही, हे समजून घ्यायचं आहे. मग 12 वाजता आपण आतमध्ये गेल्यानंतर काय करायचं आहे, तर मुलांनी आतमध्ये गेल्यानंतर वॉशरूम कुठं आहेत हे बघून ठेवायचं आहे, पिण्याची पाण्याची सोय कुठं आहे हे बघून ठेवायचं आहे आणि आपला खोली कुठं आहे, म्हणजे आपला ज्या ठिकाणी आपण परीक्षा देणार आहेत तो ब्लॉक कुठं आहे हे बघून ठेवायचं आहे. सो तुम्हाला 1:30 नंतर मात्र कुणालाही एंट्री दिली जाणार नाही. यानंतर टायमिंग ऑफ एक्झाम, एक्झामचा वेळ हा 2 ते 5 आहे. 3 तासाचा पेपर हा 9th स्टँडर्डसाठी, 9वीसाठी आहे आणि 2.5 तासाचा पेपर जो आहे तो 6वीसाठी आहे. म्हणजे इयत्ता 6वीमध्ये Marathi medium as well as English medium शिकत असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी परीक्षेची वेळ ही दुपारी 2 ते 4 वाजून 30 मिनिट म्हणजे 4:30 अशी राहील. यानंतर एक्झाम सेंटर नंबर त्या ठिकाणी तुम्हाला दिलेला आहे. प्रत्येक सेंटरला एक नंबर दिलेला असतो. Name of the exam centre या ठिकाणी तुम्ही बघू शकता, एक्झाम सेंटरचं नाव त्या ठिकाणी दिलेलं आहे. ॲड्रेस, ते एक्झाम सेंटर नक्की कुठं आहे हे देखील दिलेलं आहे. माझी पालकांना नम्र विनंती आहे की एक्झाम सेंटरवरती डायरेक्ट त्या दिवशी जाण्याआधी तुम्ही एकदा हे सेंटर आणि त्याचा तो पत्ता आहे तो क्रॉस चेक करा. शक्य असेल तर तुम्ही आदल्या दिवशी जर ते सेंटर माहीत नसतील, तुम्ही जर राहता त्यापासून दूर असतील तर तुम्ही आदल्या दिवशी त्या ठिकाणी पोहोचण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून दुसऱ्या दिवशी तुम्ही चुकीच्या सेंटरवर जाऊन तुमची तारांबळ किंवा गडबड होणार नाही. सो ह्या गोष्टी क्रॉस चेक करून घ्या. स्टेट, त्यानंतर city of the exam centre तुम्ही बघू शकता, तर ती त्या ठिकाणी क्रॉस चेक करून घ्यायची आहे. State of the exam centre कोणत्या स्टेटमध्ये आहे ते तुम्ही बघून घ्या. डेट ऑफ इश्यू याची काय गरज नाही तुम्हाला, ॲडमिट कार्ड कधी त्या ठिकाणी इश्यू झाले त्याची ती डेट आहे. तर ही महत्त्वाची माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. यानंतर या हॉल तिकीटवरच्या या पहिल्या पेजवरचा शेवटचा जो कॉलम आहे, it is a self declaration. आत्ता आपण हॉल तिकीटचं फक्त पहिलं पेज पाहतोय आणि हे पहिलं पेजच महत्वाचं आहे. तुम्हाला या पूर्ण पेजची त्या ठिकाणी कलर प्रिंट काढायची आहे. तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवरती बघू शकता, मी आत्ता तुम्हाला फक्त हे पहिलं पेज दाखवतोय आणि याची तुम्हाला काय करायचे आहे, कलर प्रिंट काढायची आहे. रिमेनिंग 2 पेजेसच्या प्रिंटची गरज नाही. हे पेजची कलर प्रिंट काढत असताना तुम्ही हे पेज 3 प्रतींमध्ये काढून घ्या. या पेजमध्ये काय काय करायचं आहे, तर या सेल्फ डिक्लेरेशनमध्ये candidates photo same as uploaded On application form. इथं जो फोटो तुम्ही लावलेला आहे तोच फोटो तुम्ही या ठिकाणी म्हणजे कॅन्डिडेट्स फोटो या ठिकाणी चिटकून हे घरातूनच करून जायचं आहे. इथं फोटो चिटकवायचा आहे. कॅन्डिडेट्स लेफ्ट हँड थंब, विद्यार्थ्याच्या डाव्या हाताचा अंगठा या ठिकाणी तुम्ही घ्यायचा आहे. पॅरेंट सिग्नेचर सुद्धा घरीच करायची आहे. 1, 2 आणि 3 या तीनही गोष्टी या कलर झेरॉक्स वरती तुम्हाला करायच्या आहेत आणि ही कलर झेरॉक्स तुमच्याकडे 3 प्रतींमध्ये असणं गरजेची आहे. कॅन्डिडेट सिग्नेचर मात्र तुम्ही काय करणार आहात की तुम्ही सेंटरमध्ये तुमचे जे पर्यवेक्षक असतील त्यांच्या समोर तुम्हाला ही कॅन्डिडेट सिग्नेचर करायची आहे. ही सिग्नेचर घरातून करून जायचं नाही, हे समजून घ्या. सो घरातून तुम्ही या ठिकाणी फोटो तुमचा चिटकवून घेणार आहे, लेफ्ट हँड थंब विद्यार्थ्याचा या ठिकाणी तुम्ही घेणार आहे. पालकांनी फक्त आपली सही या ठिकाणी करायची आहे. विद्यार्थ्याची सही परीक्षा केंद्रामध्ये आतमध्ये गेल्यानंतर पर्यवेक्षकांच्या समोरच त्या ठिकाणी केली जाईल. अशा पद्धतीचं तुमचं या ठिकाणी सेल्फ डिक्लेरेशन कंप्लीट होतं. हे self declaration with admit card हे तुमच्याकडे 3 प्रतीमध्ये असणं गरजेचं आहे. एक प्रत विद्यार्थ्याजवळ पाहिजे, राहिलेल्या 2 प्रती पालकांनी स्वतःजवळ ठेवायच्या, जेणेकरून जर ऐनवेळी एखादी प्रत गायब झाली, हरवली, गहाळ झाली तर आपल्याकडे एक्स्ट्रा असाव्या म्हणून आपण प्रोव्हिजन म्हणून या 3 प्रती ठेवणार आहे. याशिवाय विद्यार्थ्यांकडं सेल्फ आयडेंटिफिकेशनसाठी आधार कार्ड असणं गरजेचं आहे. So school ID card, Aadhaar card याही गोष्टी विद्यार्थ्यांजवळ असणं गरजेचं आहे. स्कूलचा ID card तुम्ही गळ्यात घालून कॅरी करू शकता. आधार कार्ड जे आहे त्याची प्रत तुमच्याकडे असणं, ओरिजिनल आधार कार्ड तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याच्या कलर कॉपीज तुम्ही पालकांकडे ठेवायच्या आहेत. ओरिजिनल जर हरवलं तर आपल्याकडे असावे म्हणून प्रोव्हिजन म्हणून आपण त्या करणार आहोत. परीक्षा केंद्रामध्ये आज जात असताना तुमच्याकडे हे पेज, कलर कॉपी, इथं फोटो लावलेला, इथं थंब, पालकांची सही, शिवाय ओरिजिनल आधार कार्ड आणि स्कूल I card घेऊन तुम्ही आतमध्ये जाऊ शकता. स्कूल I कार्डला तुम्हाला ऑप्शन त्या ठिकाणी आधार कार्ड आहे. आधार कार्ड मात्र तुम्ही कंपल्सरी नाही. एक वेळ स्कूलचा I card नसेल तरी चालेल, पण आधार कार्ड मात्र कंपल्सरी असणं गरजेचं आहे. आणि दोन्ही गोष्टी असतील तर दोन्ही गोष्टी कॅरी करू शकता. या ठिकाणी तुम्हाला खूप महत्वाची माहिती दिलेली आहे. Candidate must bring the blue or black ball point pen to mark the responses on an OMR sheet. OMR sheet वरती तुम्हाला जे काही काम करायचं आहे यासाठी तुम्ही ब्ल्यू किंवा ब्लॅक बॉल पॉइंट पेन म्हटले म्हणजे बॉल पेन जे आहेत ते तुम्ही वापरू शकता, ब्ल्यू किंवा ब्लॅक, तुम्ही कुठलाही कलरचा पेन वापरू. जर तुम्ही ब्ल्यू वापरणार असाल तर तुम्ही परीक्षा केंद्रामध्ये जात असताना तुमच्यासोबत 2 ते 3 ब्ल्यू पेन घेऊन जा. जर तुम्ही ब्लॅक वापरणार असाल तर तुम्ही 2 ते 3 ब्लॅक पेन त्या ठिकाणी घेऊन जाऊ शकता.
यानंतर candidate must bring one extra passport size photograph for the pasting on the attendance sheet. हे फार महत्वाचं आहे. एक फोटो जर तुम्ही इथं लावलेला आहे, सोबत तुम्ही एक्स्ट्रा एक फोटो घेऊन जाणार आहात की ज्या ठिकाणी सैनिक स्कूलच्या हॉलमध्ये तुमची जी अटेंडन्स घेतला जाईल त्या अटेंडन्स शीटवरती एक्स्ट्रा फोटो तुम्हाला त्या ठिकाणी चिटकवायला द्यायचा आहे. सो तो एक्स्ट्रा फोटोग्राफ्स तुम्ही स्वतः बरोबर घेऊन जाणार आहे. ज्या पद्धतीने या पेजच्या तुमच्याकडे कलर 3 झेरॉक्स असतील त्या पद्धतीने तुमच्याकडे आधार कार्ड 3 प्रतीत असेल, सो तुमच्याकडं I card size photo सुद्धा 3 प्रतींमध्ये असणं गरजेचं आहे. पैकी इथं फोटो चिटकवले जातील आणि त्या ठिकाणी मेन अटेंडन्स शीटवरती सुद्धा आपल्याला फोटो चिटकवायला लागणार आहे. यानंतर आपण बघू शकतो की तुम्हाला खूप महत्वाच्या काही इन्स्ट्रक्शन्स या ठिकाणी दिल्या गेलेल्या आहेत, त्या पाहणं फार गरजेचं आहे. थोडंसं आपण स्क्रीन ब्रॉड करून बघूया, आपल्याला या इन्स्ट्रक्शन सगळ्या व्यवस्थित दिसतील. येस, आपण या ठिकाणी वन बाय वन इन्स्ट्रक्शन्स बघू. ह्या अत्यंत महत्त्वाच्या इन्स्ट्रक्शन्स आहेत. बरेच विद्यार्थी या गोष्टींकडे दुर्लक्ष करतात आणि घाईगडबडीत एक्झामसाठी जातात आणि मग वर्षभर केलेला अभ्यास असतो, ह्याच्यामध्ये काय कमतरता आल्यामुळं आपल्या मानसिकतेवरती परिणाम होतो, त्याचा इम्पॅक्ट पेपरवरती होतो. सो या गोष्टी पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी जर व्यवस्थित केल्या तर त्यांचा पेपर सुद्धा खूप व्यवस्थित जाणार आहे. पहिलीच इन्स्ट्रक्शन्स त्या ठिकाणी दिलेली आहे. This admit card consist of the 3 pages. One contain the center details and self declaration. पहिल्या पेजवरती सेंटरच्या डिटेल्स आणि सेल्फ डिक्लेरेशन आपण पेजवरती समजून घेतलं. दुसरं जे पेज आहे, page 2 and 3 contain the important instruction for the candidate in English and Hindi respectively. पैकी इंग्लिशचं जे पेज आहे ते आता आपण इथं समोर पाहतोय की ज्याची प्रिंट तुम्हाला सेंटरवरती न्यायची गरज नाही, पण तुमच्या माहितीसाठी तुम्ही ती प्रिंट काढू शकता. So the candidate has to download it, read and understand all the pages. However, only the top sheet, म्हणजे मगाशी दाखवलेली, containing the personal test details as well as the self declaration undertaking and the signature of parent candidates is required to be submitted to the invigilator at the center. म्हणजे पहिलं पेज जे आहे ज्याच्यावरती फोटो चिटकवणार आहे, ज्याच्यावरती थंब इम्प्रेशन घेणार आहे, ज्याच्यावरती पॅरेंट सिग्नेचर करणार आहे, ते पेज महत्वाचं आहे, ते स्वतःभोवती बरोबर घेऊन जायचं आहे. As soon as the admit card is downloaded by the candidates, they have to check the details carefully and bring discrepancies if any to notice the NTA. जर तुमच्या ॲडमिट कार्डमध्ये काही तुमच्या नावात बदल असेल, जेंडर वगैरे, डेट ऑफ बर्थ वगैरे कशामध्ये बदल असेल, तर तुम्ही NTA ला त्या ठिकाणी मेल करून तुम्ही त्या दुरुस्ती करू शकता किंवा त्यांना कळवू शकता, किंवा त्यांनी त्यांना हेल्पलाईन डेस्क दिलेला आहे, यावरती कॉल करून सकाळी 10 ते संध्याकाळी सायंकाळी 5 या वेळेत कॉल करून तुम्ही NTA शी संपर्क साधू शकता आणि ती दुरुस्त्या करून घेऊ शकता. इवन If an candidate has applied multiple times, he she is permitted to be appear for the AISSEE 2026 only against one admit card as per the person. म्हणजे काय, या पॉइंटमध्ये असं सांगितलेलं आहे, काही विद्यार्थ्यांनी पालकांनी एक किंवा दोन तीन वेळा जर तुम्ही सैनिक स्कूलसाठी ऍप्लिकेशन केलेलं असेल तर तुम्हाला प्रवेश एक्झाम सेंटरमध्ये मिळताना मात्र एकाच ऍडमिट कार्डवरती आणि एकाच ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी परीक्षा देता येईल, हे समजून घ्यायचं आहे. सो ज्यांनी मल्टिपल टाइम्स ऍप्लिकेशन केलं असेल त्यांच्यासाठी तो पॉईंट महत्वाचा आहे. Fourth one, the admit card is a provisional. Admit card म्हणजे तुमचं सैनिक स्कूलला सिलेक्शन आहे असा त्याचा अर्थ होत नाही. It is a provisional admit card. Subject to satisfy the eligibility conditions are given in the information bulletin. तुम्हाला इन्फॉर्मेशन बुलेटिनमध्ये दिलेल्या एलिजिबिलिटी क्रायटेरिया तुम्ही कंप्लीट करता यासाठी तुम्हाला प्रोव्हिजनल दिलं गेलेलं ते ऍडमिट कार्ड आहे. The admit card is not a transferable to any other person. तुम्ही तुमचं ऍडमिट कार्ड दुसऱ्या पर्सनकडे ट्रान्सफर करू शकत नाहीत. Impersonation is a legally punishable offence. म्हणजे असा त्याचा दुरुपयोग करणं हे इलिगल ऑफेन्स होऊ शकतं. Then request for the change of examination center will not be entertained. म्हणजे तुम्ही एक्झामिनेशन सेंटर चेंज करू शकत नाही. If a candidate appears at examination center other than the one indicated, his her admit card, his her candidature will be cancel. आणि जर तुम्ही असा प्रयत्न केला तर तुमचं परीक्षत्व म्हणजे तुम्ही तुमचं जे काय परीक्षेसाठी तुम्ही बसणार आहे ह्या गोष्टी कॅन्सल सुद्धा होऊ शकतात. It is suggested that the candidate may be verify the location of the examination venue a day in advance. मगाशी मी सांगितलेला पॉईंट आहे की तुम्ही ऍडव्हान्स डेजमध्ये लोकेशन आणि सेंटर बघून घ्या, जेणेकरून योग्य ठिकाणी योग्य वेळी तुम्ही पोहोचाल. The candidate must reach the center at the indicated against the reporting entry time at the center in the admit card. Admit card वरती रिपोर्टिंग टायमिंग दिलेला आहे, त्यावेळी पोहोचण्याचा प्रयत्न करा. मी तुम्हाला सांगतोय की तुम्ही रिपोर्टिंग टायमिंगच्या आधी एक तास सेंटरवरती पोहोचा. No candidate shall be permitted to enter the center after the gate closing time. Gate close 1:30ला होणार आहे, त्यानंतर येणाऱ्या कुठल्याही विद्यार्थ्याला प्रवेश दिला जात नाही. तुम्ही कितीही रिक्वेस्ट केली तरी प्रवेश दिला जात नाही. सो ट्रॅफिकचा प्रॉब्लेम असतो, हायवेला गाडीचा प्रॉब्लेम होतो. सो तुम्ही एक्झाम रिपोर्टिंग टायमिंगच्या आधी एक तास पोहोचण्याचा प्रयत्न करा. Then no candidate would be allowed to enter the examination center without admit card. Admit card शिवाय म्हणजे त्याचं जे पहिलं पेज आहे ज्याच्यावरती आपण सेल्फ डिक्लेरेशन वगैरे केलं त्याच्याशिवाय तुम्हाला एक्झाम हॉलमध्ये किंवा सेंटरमध्ये एंट्री मिळणार नाही, हे सगळ्यांनी समजून घ्यायचं आहे. Only the top sheet of containing personal test details as well as the self declaration तो form. Okay, then candidates are permitted to carry only the following items with them into the examination center. आता त्या ऍडमिट कार्ड सोबत आधार कार्ड तर घेऊन जायचंच आहे सेल्फ आयडेंटिफिकेशन म्हणून, स्कूल I card असेल, अजून काय गोष्टी आपण नेऊ शकतो तर ते या ठिकाणी दिलेलं आहे. Personal transparent water bottle, water bottle खूप महत्वाची आहे की ती तुम्हाला नेता येईल, पण कशी ती ट्रान्सपरंट असावी. मुलांनी वॉटर बॉटल पायामध्ये ठेवायचे, बेंचवरती डेस्कवरती ठेवू नका, पेपर भिजण्याची आणि खराब होण्याची शक्यता असते. सो वॉटर बॉटल कॅरी करा, पण काळजी घेतली पाहिजे. सो पर्सनल ट्रान्सपरंट वॉटर बॉटलच अलाउड केली जाईल. Admit card downloaded from the NTA website, a clear print out on the A4 size paper duly filled. शक्यतो इथं काय झेरॉक्स काढा किंवा कलर काढा असं काही दिलेलं नाही, पण माझी रिक्वेस्ट आहे की सगळ्यांनी शक्यतो ॲडमिट कार्डच्या पहिल्या पेजची कलर झेरॉक्स काढा. Okay, then one additional passport size photo attendance शीटवरती लावण्यासाठी आपल्याला एक्स्ट्रा फोटो सुद्धा लागणार आहेत. शिवाय आपल्याला ॲडमिट कार्डवरती सुद्धा फोटो चिटकवायचे आहेत, त्यामुळे एक्स्ट्रा फोटोज तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. Original valid ID proof, ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता ID card, passport, Aadhaar card, ज्याच्यावरती फोटो असतात असे सगळे ID cards तुम्ही इथं चालू शकतात. E Aadhaar, ration card, Aadhaar enrolment number with photo, all other ID, हे काय तुम्हाला जे काही दिलेलं आहे मला असं वाटतं. यानंतर इथं महत्वाचं आहे, mobile phone will not be considered as a valid ID proof. ह्यातले काय ID proof तुम्ही मोबाईलमध्ये दाखवत असाल तुम्हाला एंट्री मिळणार नाही, हे तुमच्याकडे हार्ड कॉपीमध्ये पाहिजे. सगळ्यात महत्वाचं आधार कार्ड हेच महत्वाचं तुमचं डॉक्युमेंट राहील आयडेंटिफिकेशनसाठी, सो ते असणं मस्ट आहे. आधार कार्डमधल्या फोटोमध्ये व्हेरिएशन असेल, लहानपणीचा असेल, ओळखत नसेल आत्ताचा विद्यार्थी आणि आधार कार्ड असेल तर तुमच्याकडे स्कूलचा I card सोबत असणं गरजेचं आहे. शक्य असेल स्कूलचा बोनाफाईड काढून न्या. खरंच आधार कार्डवरती प्रॉब्लेम असेल त्या विद्यार्थ्यांनी स्कूल I card सोबत स्कूलचा बोनाफाईड, त्याच्यावरती मुलाचा फोटो चिटकवून शाळेकडून ते सगळं अटॅस्टेड करून घ्या, जेणेकरून तुम्हाला एक्झाम सेंटरवरती कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. यानंतर आपण बघू शकतो, before reaching the center the candidates must affix the photograph, left hand thumb. मगाशी सांगितलं सेल्फ डिक्लेरेशन फॉर्मवरती काय काय करायचं आहे ते या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे. Candidates are not allowed to carry personal belongings to the examination center as there will be the safe keeping arrangement. तुमच्या काही महत्वाच्या खाजगी आणि किमती वस्तू तुम्ही एक्झाम सेंटरमध्ये घेऊन जाऊ शकत नाही, कारण त्या वस्तू ठेवण्याची सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध नसते. अशा वस्तू जर आपण घेऊन गेलो तर त्या आपल्या जबाबदारीवरती ठेवाव्या लागतात आणि यासाठी तिथलं सेंटर रिस्पॉन्सिबल नसेल. सो शक्यतो अशा वस्तू, किमती वस्तू तुम्ही कॅरी करू नका. Then The following items are prohibited at the examination premises. Examination premises मध्ये तुम्हाला या गोष्टी घेऊन जाता येणार नाहीत. काय काय? मोबाईल फोन्स घेऊन जाता येणार नाही. Any other communication devices including Bluetooth, textual stationery material such as book, paper, त्यानंतर फॉर्म्युला, लॉग टेबल, व्हाईटनर अशातली कुठलीही वस्तू तुम्हाला एक्झाम सेंटरमध्ये घेऊन जाण्यासाठी अलाउड नाही, हे समजून घ्यायचं आहे. Wallet, purses, cap, goggle, jacket, food, drinks, pointed instruments. Candidate must check and ensure that do not have any banned prohibited items. If they realize they are carrying any such items, it must be handed over to the immediate to the. शक्यतो या वस्तू घेऊन जाऊ नका, पण चुकून अनावधानाने आपल्या खिशातून जर अशी वस्तू आली असेल तर तुम्ही लगेच इन्व्हिजिलेटर आहेत त्यांच्याकडे ते देऊन टाका, पर्यवेक्षकांकडे देऊन टाका. तुम्ही अशा गोष्टी जर बाळगल्या तर ते तुमचं चुकीचं प्रॅक्टिस म्हणून तुमच्यावरती ऍक्शन सुद्धा घेतली जाऊ शकते. Candidates will be required to occupy only the seat allotted to them, are not allotted to change their seat in the examination hall. Examination हॉलमध्ये तुम्हाला दिलेली जी सीट आहे तीच तुम्हाला वापरावी लागेल. तुम्हाला स्वतःहून तुमच्या सीट चेंजेस करायचा अधिकार नाही. Candidates are advised to listen to the instruction to the invigilator at the examination center before the commencement of the test. म्हणजे परीक्षेच्या आधी पर्यवेक्षकांच्याकडून, इन्व्हिजिलेटरकडून तुम्हाला ज्या काही सूचना दिल्या जातील त्या काळजीपूर्वक ऐकल्या पाहिजेत. त्यांच्या सूचनेनुसारच तुम्ही तिथं जे काय आहे ते ऍक्टिव्हिटी करणार आहात. हा पॉइंट अत्यंत महत्वाचा आहे. Then the question booklet will be supplied 10 minutes before the commencement of the examination. परीक्षेच्या आधी 10 मिनिट तुम्हाला क्वेश्चन पेपर बुकलेट मिळतो की ज्याच्यावरती सील असते. ते सील तुम्हाला पर्यवेक्षक सांगतील त्यावेळी तुम्हाला पडावं लागेल. Candidates are required to check carefully that the question paper booklet number is printed on the cover page and the question booklet contains the same number of pages mentioned cover pages. म्हणजे क्वेश्चन पेपर बुकलेट मिळाल्यानंतर कव्हर पेजवरती त्याच्यामध्ये नंबर ऑफ पेजेस किती आहेत हे लिहिलेलं असेल, तेवढेच पेजेस पेपरमध्ये आपल्या आहेत का हे पेपर सोडवण्याच्या आधी बघून घ्यायचं आहे. नसतील तर तसंच पर्यवेक्षकांना सांगायचं आहे. सो ते एक फार महत्वाचा पॉईंट आहे. In case of the discrepancy in the question booklet, candidate should be report. Yes, तुम्ही काय अडचण असेल तर त्यांना सांगू शकता. Candidates are required to mark their answers on the OMR sheet contain within the question booklet. They are not allowed to open the seal of the question booklet until the advice to do so invigilator. Invigilator सांगत नाहीत तोपर्यंत सील काढायचं नाही. जे काय तुम्हाला प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत ती सगळी OMR sheet वरती त्या ठिकाणी तुम्हाला काम करायचं आहे. दुसरी आणि महत्वाची गोष्ट आहे, the OMR answer sheet is to be handle carefully without folding or disfiguring it. त्याचा OMR शीटची घडी घालायची नाही, रोल करायचा नाही, तिला व्यवस्थित हँडल करायचं आहे. Only the relevant field circles are to be filled in the OMR answer sheet and no other Scrubbing or the rough work should be carried out on the front or reverse OMR. Candidate may use the question booklet to do rough work. Question booklet वरती, क्वेश्चन पेपरवरती, प्रश्नपत्रिकेवरती रफ वर्कसाठी, कच्च्या कामासाठी जागा दिलेली असेल, सो ते रफ वर्क तुम्हाला क्वेश्चन पेपरवरतीच करायचं आहे. OMR शीटवरती सर्कल्स व्यतिरिक्त, महत्वाच्या माहिती व्यतिरिक्त कुठेही बॅक पेजला, फ्रंट पेजला कुणीही विद्यार्थ्यांनी रफ वर्क करायचं नाही, हे समजून घ्यायचं आहे. Then तुम्हाला रफ वर्कसाठी क्वेश्चन पेपरवरती ठराविक स्पेस दिलेला आहे किंवा क्वेश्चन पेपरच्या क्वेश्चनच्या आजूबाजूला किंवा खालच्या बाजूला, वरच्या बाजूला जे मार्जिन आहे तिथं तुम्ही रफ वर्क करू शकता. OMR शीटवरती कोणीही रफ वर्क किंवा काहीही लिहिणार नाही. असं जर केलं तर तुमची OMR sheet check केली जाणार नाही. त्यामुळे OMR शीटच्या पुढं किंवा पाठीमागं कुठेही रफ वर्क करायचं नाही. Candidate should darken the or bubble shade the circle which is represent in their opinion the correct answer, most appropriate answer completely. Darkening of the multiple circles against the question number will be render the answer invalid and no marks will be given such a multiple answers. म्हणजे काय, तर तुम्हाला या ठिकाणी OMR sheet वरती योग्य पद्धतीनं सर्कल कसं करायचं हे सांगितलेलं आहे. सो तुम्हाला हा पहिला चौकोन दिसतोय, 1, 2, 3, 4, 4 पर्याय आहेत. बहुपर्यायामध्ये चौथा पर्याय हे जर तुमचं उत्तर असेल तर या ठिकाणी दाखवल्याप्रमाणे अत्यंत काळजीपूर्वक व्यवस्थित सर्कल करायचं आहे आणि it is the right, हीच योग्य मेथड आहे. जर तुम्ही एकाच प्रश्नाला दोन गोल केले तर ते तुमचं उत्तर चुकीचं ग्राह्य धरलं जाईल. इकडं तुम्ही बरोबर उत्तराला गोल केलाय आणि इकडं चुकून तुमच्याकडं खडाखोड झाले, हेही उत्तर तुमचं ग्राह्य धरलं जाणार नाही. अशा पद्धतीच्या टिकमार केल्या तुमच्या OMRचं उत्तर ग्राह्य धरलं जाणार नाही. सर्कल करताना पूर्ण त्याचं सर्कल केलं नाही, अर्धवट केलं तरी सुद्धा तुमचं उत्तर त्या ठिकाणी योग्य ग्राह्य धरलं जाणार नाही. या गोष्टी महत्वाच्या. सो OMR याच पद्धतीनं तुम्हाला सर्कल करावी लागेल. There is a no negative mark for the wrong response. हे समजून घ्या. सैनिक स्कूलच्या विद्यार्थ्यांनी सगळा पेपर अटेंड करायचा प्रयत्न करा. तुम्हाला या परीक्षेला कोणत्याही प्रकारचं निगेटिव्ह मार्किंग नाही. Candidates for the examination is provisional. Sorry, candidature for the examination is provisional. Final selection will be subject to the performance in the written examination, qualification in the medical examination and the verification of the original certificates such as the domicile, birth certificate, category certificate वगैरे वगैरे. म्हणजे काय, तर हे तुम्हाला परीक्षेसाठी प्रोव्हिजनल सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. हे म्हणजे तुमचं सिलेक्शन नव्हे. फायनल सिलेक्शन तुमच्या रिटन एक्झाम, त्यानंतर मेडिकल एक्झाम, मेडिकल एक्झाम नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि त्यानंतर तुमचं सिलेक्शन होईल. आत्ता ही जी सगळी प्रोसेस आहे, it is a provisional process. Then next is No candidate shall be permitted to leave the examination room, hall before the end of exam. परीक्षा झाल्याशिवाय कोणत्याही विद्यार्थ्याला परीक्षा केंद्रामधून किंवा हॉलमधून बाहेर येता येत नाही, हे समजून घ्या. On completion of the examination, candidate are required to wait for the instruction of the invigilator and the advice not to get up from their respective seat until the advice. The candidates will be permitted to move out one at a time only. म्हणजे पेपर तुमचा पूर्ण झाल्यानंतर तुमच्या पर्यवेक्षकांनी तुम्हाला सांगितल्याशिवाय तुम्ही तुमची जागा सोडणार नाही आहात. त्यांनी इन्स्ट्रक्शन दिल्यानंतरच तुम्ही त्या परीक्षा हॉलमधून किंवा केंद्रामधून बाहेर पडणार. आणि हे बाहेर पडत असताना तुम्हाला तुमची OMR sheet काळजीपूर्वक परीक्षा केंद्रावरती त्या पर्यवेक्षकांकडं, इन्व्हिजिलेटरकडं जमा करायची आहे आणि त्यांनी दिलेल्या सूचनेशिवाय तुम्हाला जागा सोडता येणार नाही. No candidate should be adopt any unfair means or the indulge in any unfair examination practice. तुम्ही कुठलीही चुकीची कृती एक्झामिनेशन मध्ये करणार नाही. Candidates are advised to check updates on NTA website. तुम्हाला या ठिकाणी NTA ची वेबसाईट दिलेली आहे. NTA ने जे मेल तुम्ही सतत तुम्हाला जर येत असतील तर चेक करत राहा. ह्याच्यावरती तुम्हाला रेग्युलर अपडेट्स काय असतील तर मिळत जातील, काही चेंजेस असतील तर कळत जातील. सो SMS सुद्धा तुम्हाला NTA कडनं येऊ शकतो. Candidates may write NTA at, तुम्हाला NTA चा मेल या ठिकाणी दिलेला आहे, हेल्प डेस्क या ठिकाणी दिलेला आहे. सो मुलाचं त्या ठिकाणी नाव, roll number, examination centre, city name and year एवढी माहिती टाकून तुम्ही तुमचा जो काही प्रॉब्लेम असेल तो NTA ला कळवू शकता आणि NTA शी संवाद किंवा संपर्क करू शकता. ह्या अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी होत्या ज्या की तुम्हाला सैनिक स्कूलच्या परीक्षेला जात असताना काळजीपूर्वक या गोष्टींचं सगळं नियोजन करायचं आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, आजचा हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. यामध्ये तुम्हाला एक्झामला जात असताना स्वतःबरोबर ॲडमिट कार्डचं पहिलं कलर पेज, त्याच्यावरती फोटो चिटकवलेला असणं गरजेचं आहे, डाव्या हाताचा विद्यार्थ्याचा अंगठा आणि पालकांची सही असणं गरजेचं आहे, सोबत आधार कार्ड, स्कूलचं ID card, इतक्या गोष्टी महत्त्वाच्या तुमच्यासोबत. शिवाय ट्रान्सपरंट वॉटर बॉटल, 3 पेन, ब्लॅक 3 असतील किंवा ब्ल्यू 3 पेन असतील, या महत्त्वाच्या गोष्टी असणं गरजेचं. इथं कुठेही तुम्हाला पॅड अलाउड केलेलं नाही. सो बऱ्याचशा सेंटरवरती पॅड अलाउड केलं जात नाही. जरी तुम्ही नेणार असाल ट्रान्सपरंट पॅड घेऊन जा, अलाउड केलं तर वापरू शकता, नाही अलाउड केलं तर तुम्हाला ते बाहेर ठेवावं लागतं. या पद्धतीनं पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगितल्या गेलेल्या आहेत. ह्या व्हिडिओ कसा वाटला याबद्दल तुम्ही कमेंट करू शकता. I can training इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून वेळोवेळी अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी तुमच्यापर्यंत अशाच पद्धतीनं पोहोचवल्या जातील. विद्यार्थ्यांना येणाऱ्या 18 दिनांक रविवार दिनांक 18 जानेवारी रोजी होणाऱ्या सैनिक स्कूलच्या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.